लागोनी या पाया विनवितो तुम्हाला करे टाळी बोला मुखी नाम विठ्ठल विठ्ठल म्हणा वेळोवेळा हा सुख सोहळा स्वर्गी नाही. विठाला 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 हम्म लागून या पाया विनवितो तुम्हाला करी टाळी बोला मुखी नाम विठ्ठल विठ्ठल म्हणा वेळोवेळा हा सुख सोहळा स्वर्गी नाही. प्रस्तुत प्रसंग कीर्तन रूपे सेवेसाठी घेतलेला चार चरणाचा अभंग श्री जगद्गुरु महावैष्णव आग्रगण्य व विद्वजन मानस सकल संत कंठभूषण कैवल्य गुण निधान अलंकापूर निवासी चिंतकांचे चिंतामणी योग्यांचे मुकुटमणी विठोबाचा प्राण वारकरी संप्रदायाची शान माऊली महावैष्णव ज्ञान राजा विवेक वैराग्याच्या मार्गाने ज्याने तुम्हाला आम्हाला नेलं, ज्याने चार हजार दोनशे अभंगाची रचना केली आणि त्या चार हजार दोनशे अभंगांना थोडं पुढे सरका नाही तर या या पुरुष मंडळ सरका पुढे, भरपूर जागा या. विठाला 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 विठाला. चला आता हा पोरांनो शांत बसा, चला झाला आता काय अडचण नाही ना. विठाला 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 विठाला. ज्यांनी चार हजार दोनशे अभंगाची रचना केली, ज्यांच्या गात्याला पाचवा वेद असं म्हणलं जातं, आणि ज्यांचे काय अभंग नामपर आहेत, काय अभंग संतपर आहेत, काय अभंग विनंती पर आहेत, काय अभंग विनवणी पर आहेत, काय अभंग उपदेश पर आहेत, काय अभंग साणमाणू आहेत, काय अभंग मागणी पर आहेत, तर काय अभंग भक्ती पर आहेत. एका वाक्यात ज्यांचं नाव घेतल्यावर यम तर तर कापतो असे देहूचे निवासी श्री जगद्गुरु तुकाराम महाराज. आणि त्या तुकाराम महाराजांचा आज अभंग मी सेवेसाठी घेतलेला आहे. विठाला विठाला.
तुकाराम महाराज कोण? गाथा तारला तुकाराम महाराज. नाव घेतल्यावर यम थरथर कापतो. बोलत चला. गाथा तारला तुकाराम महाराज, नाव घेतल्यावर यम थरथर कापतो. तुकाराम महाराज सगळे वैकुंठाला गेले तुकाराम महाराज. आणि वारकरी संप्रदायाचा कळस म्हणजे तुकाराम महाराज. आणि कीर्तनातून मेलेलं बाळ जिवंत झालं तुकाराम महाराज. आणि कसा माहित आहे का, तुकाराम महाराजांच्या कीर्तनातनं मेलेली माणसं जिवंत होत होती. तुकाराम महाराजांच्या कीर्तनातनं, हा बसून घ्या महिला मंडळ एकदा, ती काय होतं विक्षेप होते ना, तर तुमचं लक्ष तिकडच जाते जरा. चला बसून घ्या. विठाला विठाला विठाला. चला, कीर्तनातून मेलेलं बाळ जिवंत झालं तुकाराम महाराज. आणि तुकाराम महाराजांच्या कीर्तनातनं मेलेली माणसं जिवंत होत होती. तुकाराम महाराजांच्या कीर्तनातनं मेलेली माणसं, पोरानो, तुकाराम महाराजांच्या कीर्तनातनं मेलेली माणसं, खुर्चीवर बसलेले तुकाराम महाराजांच्या कीर्तनातनं मेलेली माणसं,
मेले
हो, तुकाराम महाराजांच्या कीर्तनातनं मेलेली माणसं जिवंत होत होती. तुकाराम महाराजांच्या कीर्तनातनं मेलेली माणसं, आणि माझ्या कीर्तनामध्ये जिवंत माणसं नाही, तसं काय बोलू नका. पण एक वाक्य सांगू का, ज्ञान कळायला बुद्धी लागते, वेदना कळायला जाणीव लागते, दुसऱ्याचं दुःख कळायला चांगली प्रवृत्ती लागते, पण कीर्तनामध्ये मरण येण्यासाठी सुद्धा जन्माजन्माची पुण्याई लागते. आणि त्याच्यामुळं आपण कीर्तनामध्ये मरेल हा विषय डोक्यातून तुम्ही
काढून टाका.
हा विषय हा विषय डोक्यातून काढून टाका. तुकाराम महाराज कोण? तुकाराम महाराज कोण? ह्या जगामध्ये सर्वज्ञ तुकाराम महाराज आहेत. ह्या जगामध्ये काही लोक आज्ञ आहेत, काही लोक अल्पज्ञ आहेत, काही लोक तज्ञ आहेत, पण ह्या जगामध्ये प्रत्येक जण कोण ना कोणतरी एका का गोष्टीमध्ये का होईना पण तज्ञ आहे, तज्ञ आहे, तज्ञ आहे. डॉक्टर डॉक्टरच्या कामामध्ये तज्ञ आहे, वकील वकिलाच्या कामामध्ये तज्ञ आहे, इंजिनियर इंजिनियरच्या कामामध्ये तज्ञ आहे, कंडक्टर कंडक्टरच्या कामामध्ये तज्ञ आहे, कंडक्टर तिकीट फाडण्यामध्ये तज्ञ आहे, ट्रॅफिकवाला दोनशे रुपये घेण्यामध्ये तज्ञ आहे, कार्यकर्ते नियोजन करण्यामध्ये तज्ञ आहेत, तरोडेकर सप्ताह करण्यामध्ये तज्ञ आहेत, टाळकरी टाळ वाजवण्यामध्ये तज्ञ आहेत, गायनाचार्य गायन करण्यामध्ये तज्ञ आहेत, पकवाज वादक पकवाज वाजवण्यामध्ये तज्ञ आहेत, श्रोते कीर्तन ऐकण्यामध्ये तज्ञ आहेत, लोक येणारी जेव जेवण करण्यामध्ये तज्ञ आहेत, साऊंड सिस्टीम वाले त्यांच्या कामामध्ये तज्ञ आहेत, शूटिंग वाले दादा त्यांच्या कामामध्ये तज्ञ आहेत, आणि कीर्तनकार कीर्तन करण्यामध्ये
तज्ञ.
नाही, एवढं पण नाही म्हणा वयाच्या मानानं, पण या जगामध्ये एक गोष्ट एकाला जमली ती गोष्ट दुसऱ्याला जमलच असं असं नाही. म्हणजे कसं, ज्याला वाजवणं जमतं त्याला गायन जमत नाही, ज्याला गायन जमतं त्याला वाजवणं जमत नाही, आणि ज्याला वाजवणं पण ज्याला जमत नाही आणि ज्याला गायन पण ज्याला जमत नाही त्याला बोलायचं जमतं. तो का कसं लगी पडते. म्हणजे पकवाज वादकांना जे जमतं ते कीर्तनकारला जमत नाही, कीर्तनकारला जे जमतं ते पकवाज वादकांना जमत नाही, आम्हाला दोघांना जे जमतं ते गायकांना जमत नाही, गायकांना जे जमतं ते आम्हाला दोघांना जमत नाही, आणि ज्याला काही जमत नाही ते आम्हाला सगळ्यांना नावं ठेवल्याशिवाय राहत नाही. आता काय काय लोक मला सुद्धा लय नावं ठेवतात, आता काय काय लोक मला सुद्धा लय नावं ठेवतात. आता मी कीर्तन ओरडून केलं, अ लय बोंबलतंय, हळू केलं नेबळाट आहे. कीर्तनात विनोद सांगितलं, काय कीर्तन होतं, कीर्तनाचा अख्खा तमाशा केला. आणि कीर्तनातनं चिंतन सांगितलं, कुणी कुणी बोलवलं होता महाराज, सगळं कीर्तन डोक्याच्या म्हणा म्हणा, सगळं कीर्तन डोक्याच्या. नशीब लोक दोन्ही पायच्या खालून गेले एवढं म्हणत नाही, ते एवढं तरी चांगलं आहे. चला, पण या जगामध्ये तुम्ही आम्ही आणि कसं आहे माहित आहे का, नावं ठेवणाऱ्याचं काम असतं कायम दुसऱ्याला नावं ठेवणं. मला सांगा, कुत्र्याचं काम काय असतं? बोला बोला बोला, कुत्र्याचं काम काय असतं? भुंकणं. गाढवाचं काम असतं एखादा माणूस मागा आला त्याला लाथ हाणणं. घोड्याचं काम असतं धावणं. हत्तीचं काम असतं थाटामाटामध्ये चालणं. कुत्र्याचं काम असतं भुंकणं. तसं नावं ठेवणाऱ्याचं काम असतं कायम दुसऱ्याला नावं ठेवणं. आणि आता ऐका, कुत्र्याचं शेपूट दहा वर्ष नळीत घाला, कुत्र्याचं शेपूट कधी सरळ होत नाही. गायला किती डांबर लावा, गाय कधी काळी होत नाही. म्हशीला किती फेर लवली लावा, म्हैस कधी गोरी होत नाही. आणि तुम्ही किती पण चांगलं काम करा, लोक तुम्हाला नावं ठेवणारच. लोकांची नावं ठेवायची सवय काय जात नाही.
त्याच्यामुळे लोक तुम्हाला नावं ठेवणार. म्हणजे महाराज म्हणतात ना, भुंकी त्या ती द्यावे भुंको, आपण त्यांचे नये शिंको, आणि भाविकांनी दुर्जनाचे काही मानू नये साचे. विठ्ठल विठ्ठल. हो, चला तुम्ही आम्ही तज्ञ आहे, तुम्ही आम्ही बोला, चला तुम्ही आम्ही तज्ञ आहे. आता ऐका, तुम्ही आम्ही तज्ञ आहे, पण आमचा विटेवरला पांडुरंग सर्वज्ञ आहे. परत ऐका, ह्या जगामध्ये कितीतरी राजे आहेत, ह्या जगामध्ये कितीतरी राजे आहेत, पण आमचे ज्ञानेश्वर महाराज ज्ञानी.